दोन चिमुकल्यांवरील अत्याचाराप्रकरणी बदलापूरवासियांनी मंगळवारी शहरभरात आंदोलन पुकारलं. या घटनेचा सर्वत्र निषेध व्यक्त होत असताना माध्यमांनी हा विषय लावून धरला. याच कारणावरून शिंदेंच्या शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रेंनी एका महिला बातमीदारासोबत बोलताना त्यांची जीभ घसरली. याबाबत वामन म्हात्रेंवर आता गुन्हा दाखल झाला आहे. मात्र आता वामन म्हात्रेंनी पोलीस स्थानकात शिरण्याची धमकी दिली. पाहूया.
वामन म्हात्रेला तात्काळ अटक झालीच पाहिजे. ती अटक होत नाही तोपर्यंत मी पोलीस स्टेशनच्या समोरून उठणार नाही. मी पोलीस स्टेशनकडे निघाले.
मी जर काम करत असताना मला जर कोण बोलत असेल तर मग तो कोण आहे हे मी बघणार नाही हो. पोलिसांनी गुन्हा करायलाच पाहिजे.
बदलापूरचे माजी नगराध्यक्ष आणि शिंदेंच्या शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रेंविरोधात संतापाची लाट उसळली आहे. वामन म्हात्रेंच्या अटकेची मागणी करत सुषमा अंधारेंनी ठिय्या आंदोलन केलं. यामागचं कारण आहे त्यांनी महिला पत्रकारासंदर्भात केलेलं वक्तव्य. बदलापूर आंदोलनाचं वार्तांकन करणाऱ्या महिला पत्रकारावर वामन म्हात्रेंनी अर्वाच्य भाषेत टीका केली.
समोरूनच संबंधित व्यक्ती wamanmhatre, जे आमचे माजी नगराध्यक्ष होते बदलापूर शहराचे, ते येत होते त्यांच्या सहकाऱ्यांसोबत आणि त्यावेळेला त्यांनी मला थांबवलं आणि मला म्हटलं त्यांनी की मोहिनी, तुम्ही पत्रकार आग लावणाऱ्या बातम्या करता आणि निघून जाता, जसं काय तुझाच रेप झालाय तसं तू बातम्या करायला या ठिकाणी येते. अशा प्रकारचं गलिच्छ अर्वाच्य भाषेत त्यांनी माझ्याशी वर्तन केलेलं आहे आणि विचित्र हावभाव होते त्यांचे हे सगळं बोलत असताना आणि या सगळ्याचा मला खूप मनस्ताप झाला.
हे आरोप त्यांनी केले असेल, मी काय मला माहिती नाही, आपल्या माध्यमातून मला समजतंय. तर नक्कीच मी कायद्याला कायद्याच्या भाषेमध्येच उत्तर देईन. परंतु ज्या लोकांनी या बदलापूर शहरामध्ये आंदोलन दंगलीच्या दिशेने नेलं होतं त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही पोलिसांना माझी विनंती राहील. आणि मोहिनी जाधवच्या विरोधात सुद्धा आम्ही माझ्या पदाधिकाऱ्यांना दोघांना मार लागले त्याच्या विरोधात सुद्धा आम्ही एफ आय आर दाखल केले. ते एफ I आरची कॉपीसुद्धा पोलिसांनी दोन तासामध्ये आम्हाला दिली नाही, तर माझे सर्व शिवसैनिक पोलीस स्टेशनमध्ये घुसतील.
जसं काही तुझ्यावरच बलात्कार झालाय अशा बातम्या देतीयस अशी भाषा वापरत वामन म्हात्रेंनी विकृतीचा कळस गाठला. त्यामुळे या प्रकरणी मोहिनी जाधवांनी बदलापूर पोलीस स्थानकात धाव घेत वामन म्हात्रेंविरोधात तक्रार दाखल केली. वामन म्हात्रेंविरोधात संतापाची लाट उसळल्यामुळे अखेर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेनं आक्रमक भूमिका घेत सुषमा अंधारेंच्या नेतृत्वात आंदोलन केलं.
भाजपचा पदाधिकारी वामन म्हात्रे एका महिला पत्रकारितेला बोलतो की तुझ्यावर बलात्कार झालाय का, तुझ्यावर बलात्कार झाल्यासारखी बोलतेस का? हा मस्तवालपणा कुठून येतो? त्या वामन म्हात्रेला आता अटक झाली पाहिजे, त्या अटक करायची आहे.
मी पोलिसांशी बोलते, मला हा मुद्दा आता तुम्ही सांगितला, पण मलाही तुम्हाला सांगायचंय, कोणी पण असू दे, ज्या वेळेला असं आपल्याला कोण बोलतंय, तुम्ही का नाही थोबाड फोडलं? तिथल्या तिथे थोबाड फोडायला पाहिजे होतं. मी सक्षम आहे ना, मी सक्षम आहे, मी पत्रकार आहे, मी सक्षम आहे, मी राजकीय कार्यकर्ता आहे. आणि मला जर असं कोण बोलेल ना तर मी तिथल्या तिथे थोबाड त्याचं फोडीन आणि नंतर पोलिसांना सांगेन आता काय करायचं ते करा.
बदलापुरातील शाळेविरोधात पालकांचा सुरुवातीला शाळेवर मोर्चा धडकला. त्यावेळी हे वामन म्हात्रे आंदोलकांना समजावत असल्याचं दिसून आलं. मात्र पालक ऐकण्याच्या स्थितीत नव्हते. त्यानंतर काही क्षणातच आंदोलक आक्रमक होऊन बाटल्या आणि चपला भिरकवत असल्याचं दिसलं. याशिवाय बदलापूर रेल्वे स्थानकावरही आंदोलकांना हटकल्याचा आरोप वामन म्हात्रेंवर होतोय. त्यामुळे वामन म्हात्रे चांगले चर्चेत आले. वामन म्हात्रे हे दोन हजारमध्ये शिवसेनेत शाखा प्रमुख म्हणून सक्रिय झाले. दोन हजार पाच मध्ये पहिल्यांदा बदलापूर नगरपालिकेत नगरसेवक म्हणून विजयी झाले. दोन हजार दहामध्ये शिवसेना शहर अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. दोन हजार बारा आणि दोन हजार चौदामध्ये त्यांनी बदलापूरचं नगराध्यक्षपद भूषवलं. मुरबाडमधून विधानसभेची निवडणूक लढवली, मात्र त्यात यश आलं नाही. सध्या शिंदेंच्या शिवसेनेचे शहराध्यक्ष म्हणून ते कार्यरत आहेत.
जाधव नावाची मुलगी आहे, तिला विचारतात तुझ्यावर रेप झाला का, म्हणजे शाब्दिक रेप केला ना, त्याच्यावरती आता खऱ्या अर्थाने गुन्हा दाखल करून जर कोणीच काही नाही केलं तर आम्ही जर याचिका दाखल करणार म्हणजे करणार.
असे असे वक्तव्य करणं हे चुकीचं आहे, हे आम्ही मान्य करतो आणि त्यांनी जर ते केलं असेल तर त्यांनी माफी मागितली पाहिजे.
चित्रा वाघ म्हणाल्या की त्याचं थोबाड रंगवायला पाहिजे होतं त्या महिला पत्रकार.
मी सांगितलं त्यांनी माफी मागितली पाहिजे, असे वक्तव्य त्यांनी करू नये.
बदलापूर अत्याचारातील आरोपी अक्षय शिंदेनं दोन चिमुरडींसोबत जितकं घृणास्पद कृत्य केलं तितकंच विकृत वर्तन वामन म्हात्रेंनी वादग्रस्त वक्तव्य करत केलंय. महिलांना देवी वगैरे मानणारे आपल्या देशात अवतीभोवती जे घडतंय ते विषण्ण करणार आहे. त्यामुळे महिलांकडं माणूस म्हणून आपण कधी बघणार आहोत हा प्रश्न बदलापुरातल्या घटनेनंतर निर्माण होतोय.
मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.